आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत तालुक्यातील उमरोली ग्रामपंचायत हद्दीतील कोशानेवाडी येथे आज सकाळी एका पंचवीस वर्षीय तरुणाचा रेल्वे अपघातात मृत्यू झाला. आनंद वामन हिलम असे या तरुणाचे नाव आहे. तो सकाळी आठच्या सुमारास रेल्वे ट्रॅकजवळ शौचासाठी गेला असताना भरधाव वेगाने येणाऱ्या एक्सप्रेस गाडीच्या धडकेत त्याचा जागीच मृत्यू झाला. आनंद हा मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. तो एका कानाने बहिरा असल्याने ट्रेन येत असल्याचा आवाज त्याला ऐकू आला नाही. त्यामुळे भरधाव वेगाने धावणाऱ्या रेल्वे गाडीने त्याला उडवले आणि काही क्षणातच त्याचा दुर्दैवी अंत झाला. घटनेची माहिती मिळताच भिवपुरी रेल्वे स्थानकावरून जी आर पी पोलीस हवालदार जितेंद्र जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी आनंदला तातडीने कर्जत उपजिल्हा रुग्णालयात हलवले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. रेल्वे पोलिसांनी या अपघाताची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. आनंदच्या अशा अकाली मृत्यूने त्याच्या कुटुंबियांवर व नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान या अपघातामागे एक मोठी समस्या देखील अधोरेखित झाली आहे. आनंद राहत असलेल्या वाडीतील अनेक घरे अद्याप शौचालयाच्या सुविधेपासून वंचित आहेत. शासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून स्वच्छ भारत मिशन अंतर्गत घरोघरी शौचालय उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला असला तरी अद्याप कोशानेवाडीसारख्या अनेक ठिकाणी ही सुविधा पोचलेली नाही. आनंदच्या घराजवळ शौचालयाची सुविधा नसल्याने त्याला अशा धोकादायक ठिकाणी जावे लागले व आपल्या जीवाला मुकावे लागले. जर आनंदच्या घराजवळ शौचालयाची सुविधा असती तर कदाचित हा अपघात टळला असता, असे त्याच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आले. दरम्यान ग्रामस्थांनी प्रशासनाकडून झालेल्या दुर्लक्षावर तीव्र संताप व्यक्त केला असून त्वरित शौचालयाची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे सरकारी यंत्रणांची जबाबदारी पुन्हा एकदा प्रश्नचिन्हाखाली आली आहे. प्रशासनाने अशा घटनांची दखल घेऊन तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे, अन्यथा आणखी निरपराध नागरिक अशा दुर्दैवी अपघातांना बळी पडण्याची शक्यता आहे.